सांगलीच्या ढगेवाडी येथे पालक आणि शालेय विद्यार्थ्यांचे रास्ता रोको आंदोलन. सांगलीच्या ढगेवाडी येथे पालकांनी आणि शालेय विद्यार्थ्यांनी रास्ता रोको आंदोलन केलेलं आहे. आष्टा शिराळा राज्य महामार्ग रस्त्याचं काम चालू आहे. यामुळे या मार्गावरील शिराळा आणि इस्लामपूर एस टी बस डेपोने एस टीची सेवा बंद केलेली आहे. त्यामुळे परिसरातील ढगेवाडी, ऐतवडे बुद्रुक येथील शालेय विद्यार्थी शिराळा, इस्लामपूर येथे शाळेसाठी जात असतात आणि या विद्यार्थ्यांना येण्या जाण्यासाठी एस टी सेवा बंद असल्याने त्यांच्या शालेय शिक्षणाचे नुकसान होत आहे. शाळा चालू होऊन बरेच दिवस झाले, एस टी महामंडळाने बस चालू न केल्याने या विद्यार्थ्यांचे शालेय नुकसान झालेलं आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या पालकांनी आज ढगेवाडी येथील तालुका वाळवा येथील फाट्यावर रास्ता रोको आंदोलन केलेलं आहे आणि यावेळी कुरळ पोलीस स्टेशनचा चौक बंदोबस्त होता. आमची अडचण दूर करावी, प्रश्न सुटला नाही तर डेपोमध्ये जाऊन ठिय्या आंदोलन करू असा इशारा देण्यात आलेला आहे.
अ, नमस्कार, माझे नाव प्रणोती निवास पाटील आहे. मी अ, कार्वे या गावची मुलगी आहे आणि मी शिराळ्यात अ, नववीच्या वर्गात शिकत आहे. तर अ, गे- सोळा तारखेला शाळा सुरू झाली होती, तेव्हापासून रस्त्याचं जे खोदकाम झालं आहे त्यामुळे आमच्या शाळेची जी अडचण आहे ती प्रशासनानं सोडवावी. जर एवढी अवजड वाहनं या रस्त्यावरून जाऊ शकतात तर एस टीच कशी काय अडकून पडू शकते? आणि हा आमचा जो सर्वात मोठा प्रश्न आहे तो प्रशासनानं सोडवावा ही विनंती.
महाराजा नंदकुमार माने. मी अ, इयत्ता सहावी इथे शिकते. गाव कार्वे, तालुका वाळवा, जिल्हा SANGLI. गेले काही दिवस, मागल्या महिन्यात सोळा तारखेपासून शाळा चालू झाली, तेव्हापासून एसट्या चालू झाल्या नाहीत. अ, अ, एसट्या चार दिवस चालू होतात आणि बंद होतात. अशी आमची विनंती आहे की एसट्या चालू कराव्या. जर करणार नसल्या तरी अ, शासनाने ही अ, ही अ, ही नोंदवावी आणि ही बाकी सगळी वाहने जातात, पण एस टी एस टीची काय अडचण आहे जायची? धन्यवाद.
कॉन्ट्रॅक्टर काम चालू पहिल्यांदा केलं. आम्हाला शेतकऱ्याला विश्वासात घेतलं नाही. रस्त्याची झाडं असणारी शेजारची सगळी झाडं तोडली, पूर्व कुठलीही कल्पना नाही आणि रस्त्याचं काम चालू केलं. ह्या दुरावस्था शेतकऱ्याची झाल्या, त्या शेतकऱ्याच्या दुरावस्थेला जबाबदार कोण? आज शासन कॉन्ट्रॅक्टर कुठलाही विचार करून झाला आहे आमचा. आता एस टी बंद बरेच दिवस झाला आहे. शाळा मुलं मुलं शाळेत जायची यायची कसे? शिराळा वा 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 इस्लामपूरला जातात, त्या मुलं यायची जायची कशी? कुठलाही विचार न करता तिने आम्हाला एस टी बंद केली, तर ती एस टी त्वरित त्वरित चालू करावी ही विनंती.
Bureau report, S B N Marathi, Sangli.